मित्रांनो, तुम्ही अनेकदा सोशल मीडियावरती लहान मुलांचे व्हिडिओ viral झालेले पाहिले असतील. त्यांना असं काही बोलताना ऐकलं असेल की तुम्ही भावूक झाला असाल. सोशल मीडियावरती लहानग्यांचे पराक्रमाचे अनेक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात शेअर केले जातात आणि नेटकरी देखील कुतूहलानं पाहत असतात. आपण नेहमीच म्हणत असतो, मुले ही देवाघरची फुले. लहान मुलं किती निरागस असतात. मात्र कधी कधी मोठ्यांना देखील लाजवेल असं काम ही लहान मुलं नकळतपणे करून जातात. बऱ्याचदा आपल्याला मुलामध्ये देवाचं अस्तित्व आपल्याला जाणवतं. सोशल मीडियावरती viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये देखील आपल्याला याचंच उदाहरण पाहायला मिळणार आहे. बऱ्याचदा आपल्याला सहज प्रश्न पडतो की देव असतो का, देवाचं अस्तित्व कसं शोधायचं? मात्र तरी आपण देवावर विश्वास ठेवतो, प्रार्थना करतो. सध्या समोर आलेला व्हिडिओ देखील असाच काहीसा आहे. यामध्ये लिफ्टमध्ये अडकलेला चिमुकला असं काही करतो आणि त्यानंतर जे घडतं ते पाहून सर्वजण थक्क झालेले आहेत. निरागस, गोंडस आणि अगदी निर्मळ मनाची ही चिमुरडी अनेक वेळा असं काहीतरी करतात, असं काहीतरी बोलतात की आपण सगळेच अवाक होतो. यांच्यासाठी ना कोणी मोठा ना कोणी लहान, ना कोणी गरीब ना कोणी श्रीमंत, यांच्यासाठी सगळं एकसारखं असतं. आता समोर आलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता मित्रांनो, एक लहान मुलगा प्रथम काही सेकंदासाठी आजूबाजूला पाहतो, नंतर घाबरण्याऐवजी तो डोळे बंद करतो, हात जोडतो आणि प्रार्थना करू लागतो. काही क्षणानंतर लिफ्टचा दरवाजा अचानक उघडतो आणि तो मुलगा सुरक्षितपणे बाहेर पडतो. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड वेगाने viral होत आहे. लाखो लोक हा व्हिडिओ शेअर करत आहेत. लोक मुलाच्या निरागसतेचे आणि श्रद्धेचं कौतुक करत आहेत. हा viral झालेला व्हिडिओ ह्युमॅनिटी चॅड नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर करण्यात आला असून नेटकरी देखील वेगवेगळ्या प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत. काही या चिमुकल्याचं कौतुक करत आहेत तर काही त्याच्या पालकाच्या संस्काराबद्दल प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.